नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoiमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज मी आपल्याला एकदम वेगळ्या पद्धतीने पिझ्झा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. इथे कोबी वापरून मी पिझ्झा बनवणार आहे. तेथे एक मिरची घेतली आहे हिरवी आणि पाव किलो कोबी घेतला आहे. मिरची चांगली बारीक कापून घ्यायची आहे, तिखटवाली मिरची घेतलेली नाही आहे मी. आणि कोबी पण आपल्याला असा लांब असा कापून घ्यायचा आहे, पातळ पातळ कापायचा, जास्त जाड कापायचं नाही आहे. कोबी आपला कापून झाला आहे आणि याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे पहिल्यांदा. आणि धुवून झाल्यानंतर चाळणीत निथळत ठेवायचं आहे. इथे मी एक मोठा कप दूध घेतलेला आहे. दूध गरम करून थंड करून घेतलेलं आहे. आणि याच्यामध्ये टाकायचं आहे 2 चमचे कॉर्नफ्लॉवर, छोटे चमचे 2 घ्यायचे आहेत. एक पिझ्झासाठी 1 चमचा, अशा पद्धतीने मी 2 पिझ्झा बनवणार आहे. आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि बाजूला ठेवून द्यायचं. भाजी बनवून घेऊया. त्याच्यामध्ये एक पळी फक्त तेल टाकायचं आहे आणि मिरची कापलेली टाकायची, बाकी काहीच टाकायचं नाही आहे. परतून घ्यायची थोडीशी मिरची आणि धुतलेली भाजी याच्यामध्ये टाकायची आहे. चवीनुसार टाकायचं आहे मीठ आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे तेलामध्ये. आणि गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. लो फ्लेमवरच आपल्याला भाजी शिजवायची आहे आणि 2 मिनटं झाकण ठेवायचं आहे. परत मिक्स करून घ्यायचे आहे आणि फक्त 5 मिनटापर्यंतच आपल्याला ही कोबी शिजवायची आहे. अजून एकदा 2 मिनटं झाकण ठेवायचं आणि कोबी आपली शिजली आहे. खूप कोबी शिजवायची नाही आहे. आणि याच्यामध्ये टाकायचं आहे कॉर्नफ्लॉवरचं दूध आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि दुधामध्येच आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. एक 2 ते 3 मिनिटापर्यंतच भाजी शिजवायची आहे. तुम्ही जर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. त्याच्यानंतर बाजूचं बेलचं बटन दाबा आणि 2 मिनटं याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. आपली भाजी तयार झाली आहे आणि भाजी खूप शिजवायची नाही आहे, खूप घट्ट करायची नाही आहे.
इथे मी 2 पिझ्झा ब्रेड घेतलेले आहे आणि व्हाईट पिझ्झा ब्रेड घेतलेले आहेत. रफ बाजू आहे ना ती खालच्या बाजूला ठेवायची आणि याच्यावर टाकायचा आहे टॅमॅटो सॉस आणि अर्धा चमचा शेजवान चटणी घेतलेली आहे. दोन्ही मिक्स करून ब्रेडला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. अजून थोडा टॅमॅटो सॉस टाकायचा आहे आणि हा होममेड टोमॅटो सॉस आहे, याची रेसिपी मी टाकलेली आहे. आणि इथं पिझ्झा टॉपिंग घेतलेला आहे, हा पण एक मोठा चमचा आपल्याला टाकून घ्यायचा आहे. याच्यामुळे एकदम टेस्ट येते पिझ्झाला. सगळीकडनं असं व्यवस्थित पसरवून लावून घ्या. कडेला वगैरे पण व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आणि जी आपण भाजी बनवली ती पण याच्यावर लावून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आणि इथे मी चीज आहे, साधं चीज वापरते. तुम्ही पाहिजे तर पिझ्झा चीज येतं ते वापरू शकता, पण त्याला ओव्हनची गरज लागेल. आणि सगळीकडनं असं व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. साधारणतः मी 2 क्यूब वापरलेत. किसनीला ना थोडंसं तेल लावून घ्यायचं खालून वरून, म्हणजे चीज व्यवस्थित पडलं जातं. आणि याच्यावर टाकायचं आहे ओरिगॅनो, थोडंसं चिली फ्लेक्स. आणि हे जर नसेल तुमच्याकडे तर नुसता तुम्ही टॅमॅटो सॉस लावला ना तरीसुद्धा हा पिझ्झा टेस्टीच बनतो. पॅन गरम करून घेतला आहे, त्याच्यावर तूप किंवा बटर टाकायचं एक चमच्याभर आणि त्याच्यावर आपल्याला हा पिझ्झा ठेवून घ्यायचा आहे. आणि लो फ्लेमवर आपल्याला 5 मिनटं याला बेक करून घ्यायचा आहे. खाली जळवून द्यायचा नाही आहे आणि पॅन जास्त गरम नको आहे. पॅन जसं गरम करायला ठेवाल ना तर लगेच हा पिझ्झा आपल्याला ठेवून द्यायचा आहे, किंवा तव्यावर पण, जाड तव्यावर पण भाजू शकता. आणि चेक करायचं आहे भाजला आहे की नाही, करपवून द्यायचा नाही आहे. आणि गॅस बंद करून परत 2 मिनटं तसंच ठेवून द्यायचं आहे. पिझ्झा आपला तयार झाला आहे. अजिबात ओव्हनची गरज लागत नाही या पिझ्झाला. असाच दुसरा पण पिझ्झा भाजून घ्यायचा आहे. सुरीने किंवा पिझ्झा कटरने व्यवस्थित कापून घ्या. आणि याच्यावर थोडीशी टाकायची आहे काळी मिरी किंवा व्हाईट मिरी पावडर. 2 ते 3 चिमटीच टाकायचे, जास्त नाही टाकायचे. आणि टॅमॅटो केचपने असा सजवून घ्यायचा आहे. पिझ्झा खाण्यासाठी तयार झाला आहे. अतिशय टेस्टी पिझ्झा बनतो, नक्की बनवून बघा. पाहू शकता खालून पण छानपैकी असा खरपूस भाजला आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.